नमस्कार मित्रांनो, Brain Boom मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. D T E Maharashtra Diploma ॲडमिशनची final merit list जाहीर झालेली आहे. ही लिस्ट का महत्त्वाची आहे, ती कुठे आणि कशी पाहायची आणि पुढची पावले कोणती, या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. Hello friends, welcome to Brain Boom Marathi. The final merit list for the D T E Maharashtra Diploma Admission two thousand fifty is out. In this video, we'll explain its importance, how to check and what step to take next. Final merit list म्हणजे विद्यार्थ्याची अंतिम गुणवत्ता यादी. यामध्ये तुम्हाला C E T, S S C, H S C यानुसार रँक मिळतो. प्रोव्हिजनल लिस्ट नंतर काही चुका सुधारल्यानंतर ही फायनल लिस्ट तयार केली जाते. The final merit list is the official rank list based on your S S C, H S C and C E T marks. After correction from the provisional list, this is the final version released by D T E. तर कशा पद्धतीने चेक करायचं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पद्धतीनं आपण फायनल मेरिट लिस्ट चेक केली जाते. सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर तुम्हाला या सर्च बारमध्ये तुम्हाला D T E Polytechnic Admission दोन हजार पंचवीस हे टाईप करायचं आहे. त्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जे पहिलं वेबसाईट येईल त्याला आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर या इंटरफेसमध्ये एक या ठिकाणी काय करतं, नोटीस झळकत आहे. हे बघा वरच्या साईडला या सर्च बारमध्ये या ठिकाणी एका नोटीस क्लिक होत आहे. तर ती नोटीस आहे या ठिकाणी लागलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर सर्च करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, न्यू, या ठिकाणी new check final merit list आणि या ठिकाणी पण एक झळकत आहे चेक फायनल मेरिट लिस्ट. अशा पद्धतीने काय होतं आहे या ठिकाणी नोटिफिकेशन या ठिकाणी काय होत आहे, हे होत आहे. तर तुम्ही या ठिकाणी न्यू कॅन्डि रजिस्ट्रेशन कॅन्डिडेट लॉग इनमध्ये पण जाऊन तुम्ही चेक करू शकता, डायरेक्टली इथं पण जाऊन चेक करू शकता आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये पण जाऊन तुम्ही काय करू शकता, याला चेक करू शकता. या ठिकाणी हे जे दिसत आहे या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलात तर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं काय येतो, एक इंटरफेस येईल. तर इंटरफेसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी खाली आला तर इंटरफेसमध्ये या पेजवरती अशा प्रकारे इंटरफेस आला आहे. त्या खाली याल एकदम खालच्या बाजूला, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो ॲप्लिकेशन I D आहे तो ॲप्लिकेशन I D काय करायचा आहे, एंटर करायचा आहे. I D enter केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमची बर्थ ऑफ डेट टाकायची आहे. बर्थ ऑफ डेट टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली काय होईल, या ठिकाणी तुमचा जो नंबर आहे फायनल मेरिट लिस्टचा तो काय होईल, तो नंबर या ठिकाणी डिस्प्ले होईल. स्टेट मेरिट लिस्ट किती आहे, कॅटेगरीज वाईज लिस्ट तुमची किती आहे, मग नंबर किती आहे, तुम्हाला हे सगळं काय होईल त्या ठिकाणी दिसून येईल. आणि दुसरा एक पर्याय, तुम्हाला डायरेक्ट जर चेक करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, तर डायरेक्टली रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन तुम्ही डायरेक्टली चेक करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली तुमचा जो नंबर आहे तो तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट टाकू शकता आणि या कॅपचा भरून, पासवर्ड टाकून, कॅपचा भरून त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, एंटर करू शकता आणि लॉग इन करू शकता. ऑलरेडी असल्यामुळे लॉग इन केलेलं आहे. तर या ठिकाणी एकदम एंडिंगला या ठिकाणी तुम्हाला काय होईल, तुमचा फायनल मेरिट लिस्ट तुम्हाला काय होईल, या ठिकाणी सर्च बार, या ठिकाणी बार आहे, त्या बारमध्ये तुम्हाला काय या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट, या ठिकाणी व्ह्यू फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी एक ऑप्शन आहे. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचा डायरेक्टली काय होईल, या ठिकाणी तो डिस्प्ले होईल. तर फायनल मेरिट लिस्ट अशा पद्धतीने काय होईल, डिस्प्ले होईल. तुम्ही या फॉर्मला प्रिंट करू शकता. प्रिंट करून तुम्ही तो काय करू शकता, काढू शकता. या ठिकाणी अशा पद्धतीनं लिस्ट तुम्हाला या ठिकाणी काय होते, दिसून येते. हे बघा, फायनल मेरिट लिस्ट जेवढी आहे तेवढी या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, चेक करू शकता. पुढचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत कॅप राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने भरायचं. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर तुमचं कॉलेज त्या ठिकाणी काय होतं, दिसून येतं. तुमचा रँक बघून पुढे कॅप राऊंड फर्स्टसाठी तुम्हाला कॉलेज निवडायचं आहे. कॉलेज ऑप्शन फॉर्म भरण्याची तारीख आणि प्रक्रिया नक्की लक्षात ठेवा. After checking your rank, you need to fill your college choices for a CAP round first. Keep track of option form dates and submission procedure carefully. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे मेरिट लिस्ट आणि कट ऑफ बद्दलचे प्रश्न खाली कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूच Brain Boom मराठीवर. If this video helped you, don't forget to like, share and subscribe. Ask your doubts about the merit list or cutoff in this comments below. See you again only on Brain Boom Marathi. Thank you.